चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जोपर्यंत लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. परमपूज्य 108 आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज यांचे प्रतिपादन. माधुरी प्रश्नी कोथळीत मूक मोर्चा. जोपर्यंत लेखी आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. हा प्रश्न फक्त जैन समाजापुरता मर्यादित नसून सर्वच समाजाच्या परंपरेवर घाला घालण्याचा शासनाचा प्रयत्न सुरू आहे, असे प्रतिपादन परमपूज्य 108 आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज यांनी केले. ते नांदणी मठातील माधुरी हत्तीनीला गुजरातमधील वनतारा येथे स्थलांतरित करण्यात आले आहे. तिला पुन्हा मठात आणण्यासाठी कोथळीमध्ये समस्त दिगंबर जैन समाज व ग्रामस्थांच्या वतीने महाराजांच्या नेतृत्वाखाली भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी ते निषेध सभेत बोलत होते. जैन मंदिरापासून गावातील प्रमुख मार्गावरून मूक मोर्चा काढण्यात आला. शेवटी ग्रामपंचायत चौकात निषेध सभा झाली. यावेळी ग्रामपंचायत व श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्टच्या वतीने शासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी सरपंच, सदस्य, ट्रस्टचे सर्व संचालक, गावातील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माधुरी येत नाही तोपर्यंत ते आंदोलन कायदेशीर असू दे किंवा समाजाच्या भावनेच्या माध्यमातून हे आंदोलन चालूच राहणार आहे, याची नोंद सरकारने, प्रशासनाने आणि वनतारा या सर्वच लोकांनी घ्यावी अशी मंगलमय भावना आणि एक सकारात्मक विचार या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी करून आमच्याही सर्व लोकांना त्यांच्या भावनेच्या माध्यमातून परमेश्वरांनी संयमानेच त्याला फळ मिळावं आणि त्या समोरच्या लोकांना सुद्धा भगवंतांनी सद्भावना, सद्बुद्धी, सद्विचार घालून आमच्या कुणाच्याही संयमाची अथवा आमच्या श्रद्धेची परीक्षा या लोकांनी न घेता लवकरात लवकर हा निर्णय सकारात्मक घेऊन ही माधुरी हत्तीनी नांदणी मठामध्ये यावी आणि केवळ इथल्याच नव्हे तर भविष्यात अशा सर्वच मठामध्ये, जैन, हिंदू सर्वच मठामध्ये असणाऱ्या आणि पाळीव त्याच्यावर चांगली व्यवस्था करणाऱ्या अशा कोणत्याच हत्ती अथवा हत्तीनी बाबतीत परत असं कुसाहस, दुर्साहस परत सरकार अथवा त्या पेटावाल्यांनी करू नये ही या भावनेतून आम्ही सूचना देतो. ही हत्तीने आली आणि परत तुम्ही दुसऱ्यावर हात घातला तर ही मोगल साम्राज्यांनी किंवा ब्रिटिशांनी केलेलं जे एक आंदोलन आहे की पहिला गुजरातवर, मग दिल्लीवर, मग महाराष्ट्रावर, असं एक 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 ही पद्धत करून आपणही या कुठल्याही प्रबोधनाला बळी न पडता, त्यांच्या या राजकीय बळाला विचाराला बळी न पडता आज कोणी असं समजायचं नाही की नांदणीची हत्ती आली म्हणजे त्यांच्या डोकीतला विचार संपला. ते उद्या शेडबाळवर करू शकतात, आता नोटीस आले, परत कुंजीवनवर येऊ शकतं, परत कुंतुगिरीवर येऊ शकतं. आता ज्योतिबाचा हत्ती नेऊन तर त्याला स्वर्गवासाची भूमिका यांनी 3 वर्षापूर्वी केली. आता एक ज्योतिबाच्या क्षेत्राचा चांगला मानाचा घोडा आहे, उद्या यांनी त्या घोड्यावर जातील. परत असं तासगावचा हत्ती आहे गणपती मठाचा. म्हणजे हे फक्त आमच्या जैन समाजावर नसून सगळ्याच ह्या परंपरेवर घाला घालण्याचा प्रयत्न हा चालू आहे. असा कोणताही प्रयत्न भविष्यात होणार नाही असं सुद्धा आपण प्रयत्न करून सगळ्यांनी एकजुटीनं महामहिम राष्ट्रपती महोदय आणि प्रथम नागरिक भारताचे पंतप्रधान महोदयांना सर्वच स्तरातून अशी आपल्याला निवेदन किंवा आपल्या भावना तिथं पोहोचवण्याच्या भावनेतून ही आपली आजची मूक यात्रा होती आणि याला अजून भविष्यात मोठं स्वरूप देण्याचा प्रयत्न ही अचानक केलेली एक 5-6 तासात केलेल्या नियोजनाची ही भूमिका आहे. पण भविष्यात आम्हाला एक तीव्र होऊ नये असं सगळ्यांनीच सकारात्मक विचार करावा एवढीच मंगलमय भावना या ठिकाणी करतो. आणि श्री
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.